प्रभाग 10मध्ये विकास करणाऱ्या माणसालाच निवडून देणार, नागरिकांची प्रतिक्रिया. प्रभाग 10मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे अधिकृत उमेदवार खान आमेर पाशा यांचा धुरळा. जालना शहरात महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आमच्या माध्यम प्रतिनिधींनी प्रभाग क्रमांक 10मध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता या दरम्यान प्रभाग 10मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून उमेदवार असलेले खान आमेर पाशा यांना निवडून देण्याची संकल्पना व्यक्त केली. तसेच खान आमेर पाशा यांनी मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामाचा उल्लेख करत खान आमेर पाशा यांनाच निवडून देऊ अशी प्रतिक्रिया प्रभागातील नागरिकांनी दिली आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 10मध्ये अनेक दिग्गज उमेदवार आपलं नशीब आजमावताना दिसत आहे. त्यामुळे या प्रभागात कोण बाजी मारणार हे पाहणे अत्यंत औत्सुक्य ठरणार आहे.
काय रोड नव्हते, नाल्या नव्हत्या. आमिर भैयांनी रोड बनवला, दोन्ही कोण पाईपलाईन टाकली, पाईप लाईन टाकली. पिण्याची पाण्याची समस्या ती पण दूर केली. नवीन पाईपलाईन टाकून कनेक्शन करून दिले. आता घाण वगैरे काही नसती. पहिले पूर्ण सगळे जागोजागी कचऱ्याचे ढीर ढिगार राहायचा. आता ते घंटा गाडी आम्हाला रोज येते, आमच्याकडे घंटा गाडी येत नव्हती पहिले. आणि नाल्यामधून असं पाणी वाहत होतं पूर्ण घरासमोर. दोन्हीकडून पाईपलाईन, रोड, पाईपलाईन, पिण्याची पाईपलाईन पूर्ण घरापर्यंत आणून दिली. लाईट लागत नव्हते आमचे संध्याकाळी, आमच्या गल्लीमध्ये अंधार राहत होता पूर्ण रस्त्यावर. हा, ते हे सगळ्याच विकास काम बघून आम्ही फक्त आमिर भैयालाच मतदान करणार. आणि बाकी काय कोणी म्हणजे काही केलंच नाही ना, विकास केला पण नाही आणि कोणी येऊन बघितलं पण नाही. समस्या जे दूर करण त्यालाच मतदान जाईल, आमिर भैयालाच मतदान जाईल.
समस्या थी तो हमारे पानी नहीं आ रहा था महीने महीने भर. हम उनको जाकर बोले तो भैया पानी छोड़े हमारे को, नए पाइपलाइन भी लेकर दिए, रोड बनाए, अभी गली का भी काम करने वाले हैं हमारे.
किसने दूर करा?
वो अमीर पाशा भाईजान ने. वो आए थे, वो हमको मदद भी करते, बोले हम उनको आते देख कर जाते बेचारे. नाली का बोले, नाली भी साफ करे. अब उन कुछ करेंगे, हम हमारा काम करते हैं, उन कुछ करेंगे.
वोट किसको करेंगे? कोणी केला?
आमिर भाई पाशानेच केलं. करणार जे आपलं काम करते त्याच करू ना आपण.
काय काय काम केले त्यांनी?
रोडाचे केले, नळाचे केले, नाल्याचे केले.
तुमच्या संपर्क संपर्क सदर राहतो का ते?
सारे. हो, जेव्हा फोन लावला आम्ही तेव्हा येते ते. काही असो, मंदिराचं काम असो, चावडीचं काम असो, कोणत्या कामाला ते उभं राहते तिथं.
सगळ्या समस्याचं निराकरण आमच्या आमिर पाशानंच केलेलं आहे या गल्लीत. त्याच्याशिवाय कोणी येत नव्हतं धावून. बोलवले, एक फोन मारला की ती येत होते धावून इथं काम करायला. बाकी कोण तोंड नाही दाखवलं आम्हाला. हा, त्यांनाच करणार.
त्यांनाच करणार.
पुरं महिला मंडळ आमचं त्याच्यासोबतच आहे. इथले जेवढं महिला मंडळ आहे ना, आधीच आमचा विचार झालेला आहे.
बोला.
रोड पण त्यांनीच बनले आमिर पाशानं आणि त्यांनाच पण सांगतो, आमच्या रोडचे काम काही पण निघलं तर नळाची बी व्यवस्था त्याच्याकडेच आहे. आता सध्याला पाणी येत नाही आमच्या नळाला, त्याला सांगणार होतो आम्ही आणि मग बी त्याला टाकतो आम्ही, तर आता बी त्याला टाकणार आहे.